नगर परिषदेच्या लोकनियुक्त नगराध्यक्षा सौ रत्ना रघुवंशी यांनी विजयी झाल्यानंतर सोमवारी पदाचा कार्यभार प्रशासक तथा मुख्याधिकारी राहुल वाघ यांच्याकडून स्वीकारला आहे. तत्पूर्वी निघालेल्या रॅलीत शिवसैनिक आणि कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत जल्लोष साजरा केला. नंदुरबार जिल्ह्यातून सलग पाचव्यांदा मोठ्या मताधिक्यांनी विजयी होत नगराध्यक्ष पदाचा कार्यभार सांभाळणाऱ्या रत्ना रघुवंशी ह्या एकमेव नगराध्यक्षा ठरल्या आहेत. नंदुरबार नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी दोन डिसेंबरला घेण्यात आलेल्या मतदानाची मतमोजणी एकवीस डिसेंबरला करण्यात आली. यात नगराध्यक्ष पदासह एक्केचाळीस सदस्यांपैकी एकोणतीस जागांवर दणदणीत विजय संपादित केला. नंदुरबारकरांनी पुन्हा एकदा शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशींच्या हातात सत्ता देऊन पालिकेचं नेतृत्व करण्याची संधी दिली आहे. सोमवारी बावीस डिसेंबरला नवनियुक्त नगराध्यक्षा सौ रत्ना रघुवंशी यांनी मुख्याधिकारी तथा प्रशासक राहुल वाघ यांच्याकडून कार्यभार स्वीकारला. यावेळी आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी आमदार शिरीष चौधरी, ज्येष्ठ नेते प्राध्यापक डॉक्टर रवींद्र चौधरी, युवा नेते डॉक्टर विक्रांत मोरे यांनी त्यांचा सत्कार केला. रत्ना रघुवंशी यांनी पदभार स्वीकारताच पालिकेच्या आवारात ढोल ताशांचा गजर करत आतिषबाजी करण्यात आली. यावेळी नगरसेवक, शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान नगर परिषद म्हणजे नागरी जीवनाचा आधारस्तंभ असून शहरातील जनतेला सोयी सुविधा उपलब्ध करून देणारी संस्था आहे. या संस्थेत जनतेनं सेवा करण्याची संधी उपलब्ध करून दिल्यानं नगराध्यक्ष सौ रत्ना रघुवंशी यांच्यासह नगरसेवकांनी पालिका इमारत प्रवेशद्वाराच्या उंबऱ्याला नतमस्तक होऊन आतमध्ये प्रवेश केला. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.